मला ऑर्डर पाहिजे, नाही तर तुम्हाला इथून उठू देणार नाही मी, जे व्हायचं ते होईल. समजलं? अशी दोन दोन ऑर्डर देत असतात का? तुम्ही ऑर्डर केली होती का नाही आधी?
आपण दिलेलीच नाही ना.
उद्या दुपारी मशालची दिली होती का नाही? 12 वाजता दिली होती का नाही?
मी का कोर्टाचाच आदेश आहे ना ते.
नाही,
कुठे आहे कोर्टाचा आदेश? हा वकिलाचं पत्र आहे. हे काय सांगता तुम्ही मला? हे तुमच्या वकिलाचं पत्र आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सावित्रीबाई हिरालाल वाणी यांना उच्च न्यायालयाने आदेश देऊनही मशाल चिन्ह देण्यात आले नाही. या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते तथा माजी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय गाठून जाब विचारला. न्यायालयाचा स्पष्ट आदेश असतानाही चिन्ह देण्यास विलंब का होत आहे, असा सवाल त्यांनी केला. यामुळे कार्यालयात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. लोकशाही प्रक्रियेत अडथळे आणू नयेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही दानवे यांनी निवडणूक अधिकाऱ्याला दिला.
ऐकून घ्या आता माझा, आता तुमचा मुद्दा बरोबर आहे, ओपिनियन माझ्यासमोर आहे. एकदा ऑर्डर झाली, समजा तुम्ही एखाद्या फाईलवर एखादा विषय लिहिला, त्याच्यानंतर तो तुम्हाला पुन्हा पुनर्विचार करण्याचा अधिकार आहे का आरओला? एवढंच मला सांगा. येस नाही तर नो एवढंच सांगा, बाकी मी निघतो इथून. आरओ काय 10-10 वेळेस निर्णय घेणार का एका नॉमिनेशनमध्ये? 10-10 वेळेस निर्णय घेणार? ठीक है, तो मैं आरओ के पास बैठा हूँ, फिर हम देखते हैं. हमने तो कल मोर्चा लेके आएंगे यहाँ पे, हम देखते हैं फिर तुम ये सब आरओ भी कैसा सब क्या करते हैं. मैं यहाँ पे ही बैठा हूँ, तुम मत टेन्शन लो फिर. हाँ, ओके, जय महाराष्ट्र. मला ऑर्डर पाहिजे, नाही तर तुम्हाला इथून उठू देणार नाही मी, जे व्हायचं ते होईल. समजलं? अशी दोन दोन ऑर्डर देत असतात का?
नाही, पण आपण दिलेलीच नाही ना.
तुम्ही ऑर्डर केली होती का नाही आधी? उद्या दुपारी मशालची दिली होती का नाही? 12 वाजता दिली होती का नाही?
हो ना. मी काय म्हणालो, पण आता आली ना, आता आली.
दिली होती ना हो. मग तुम्ही 4-4 वेळेस का हेच धंदे करणार का?
तहसीलदारने ऑर्डर केली ती एसडीएम बदलतो का?
ऐका ना,
हा,
तहसीलदारची ऑर्डर नाही का एसडीएमला अधिकार आहे नंतर
हो का, मी मनाने बदलली.
आरओने ऑर्डर घेतली होती की नाही?
मी काय म्हणालो, मी मनाने बदलली का?
एसडीएमची कलेक्टर बदलतो.
आरओने ऑर्डर घेतली होती, तुम्ही घेतली होती की नाही निर्णय?
मी मनाने बदलली का साहेब? नाही, मी मनाने बदलली का?
तुम्ही निर्णय घेतला होता का नाही? हो का नाही एवढा सांगतो. हा, बस संपला विषय.
घेतला होता मी, तर आता जाहीर सांगितलं ना.
आम्हाला तेवढंच पाहिजे बस, हमको कुछ नहीं.
घेतलेला निर्णयावर ठाम राहा तुम्ही.
हायकोर्टाची ऑर्डर काहीच नाही.
बाकी किसको कोर्ट में जाने का जाने दो, हम देखेंगे ना.
बार बार निर्णय नाही घेऊ शकत तुम्ही.
तुम काय को उसमें इंटरफेयर कर रहे?
कोर्टाचाच आदेश आहे ना ते.
नाही,
कुठे कोर्टाचा आदेश?
कोर्टाचा आदेश
हा वकिलाचं पत्र आहे. हे काय सांगता तुम्ही मला? हे तुमच्या वकिलाचं पत्र आहे. सुहास उरगुंडे हा तुमचा वकील आहे, माझा पण वकील आहे. मग माझ्या वकिलाशी बोला, माझी ऑर्डर मागवतो ना आपल्या वकिलाला, ते बोलणं कोण यांचं?
हा ना, बोलवतो ना आपण पण.
त्या ऑर्डरमध्ये म्हटलं 4 आणि 5 नंबरचं नाव फक्त मेन्शन करायचं.
एकदा तुम्ही घेतलेला निर्णय तुम्ही कसं काय बदलू शकता?
कालचीच ऑर्डर कायम आहे.
संपलं. मी ऑर्डर दिलेली, रिवर्स काही नाही करायचं.
एवढंच आहे, सरळ आहे, काहीच नाही आहे, सगळं क्लिअर आहे.
माझं बोलणार दुपारी.
हे याचा व्हिडिओ पण आहे दादा आपल्याकडं.
मी तुम्हाला सांगू लागलो. नाही, ते मशाल दिलेली आहे.
तुम्ही घेतलेला निर्णय तुम्ही कसं काय बदलू शकता? आमचं तेच म्हणणं आहे.
मी का नाही म्हणलं का? मी तर घेतलंच म्हणायला ना, मी घेतलंच म्हणायला ना, मी का नाही म्हणलं थोडंच असं.
मग आता ती हायकोर्टाची ऑर्डर नाही ना सर.
सगळ्या मीडियाला बोलवा, हे जर सांग आपल्या.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.